त्यांच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केलेला, अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आपण घेत असताना ज्या ज्या गावामध्ये गणपती उत्सव साजरे झाले असतील, त्याच्या घरगुती सजावट असतील, इतर काही कामं असतील, घरगुती सजावट करत असताना एक त्याच्यातून वेगळा संदेश मला असं वाटतंय भाऊ आपण देण्याचा प्रयत्न करता की ज्या वेळेला आपण घरगुती सजावट करत असताना घराची स्वच्छता होते, बाहेरच्या परिसराची परिसराची स्वच्छता होत असते, जेणेकरून या स्वच्छता अभियान जे भारत राबवतोय त्या स्वच्छता अभियानाला नक्कीच या माध्यमातून चांगल्या प्रकारे हातभार आपला लागतोय. आणि त्या अनुषंगाने जे काही आपण त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देणार आहात ते बक्षीस प्रोत्साहनपर असताना सुद्धा आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये चांगल्या प्रकारे काम करण्याची एक संधी तुम्ही जनतेला देताय आणि जनतेच्या मनामध्ये काय आहे ते तुम्ही शोधून नक्कीच त्या प्रकारे जशी मागणी असेल तसा पुरवठा करण्याचं काम तुम्ही या अनुषंगाने करताय. मित्रांनो, हे करत असताना आज दुसरा एक मला उल्लेख करावा लागेल की मला असं वाटतं लोकमत महाराष्ट्राच्या लेखी या अनुषंगाने आमच्या नमिताताई घारे, सुधाकर घारे यांच्या मिसेस यांना तो पारितोषिक मिळाला, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आपल्या याच्या वतीने हे बक्षीस किती आहे त्याच्यापेक्षा ज्या ज्या कार्यकर्त्यांना त्याच्यामधून चांगल्या प्रकारे काम करता येते ते काम करत असताना आपण ज्या ज्या परिसरामध्ये जात असतो त्यामध्ये आपण नंतर दुर्गामातेच्या जे काही हे पाहिलं त्याच्यामुळे डेकोरेशन आणि त्या माध्यमातून दिलेल्या भेटी आणि कॅप्चर कर्जत या अनुषंगाने जे जे ज्यांनी फोटोग्राफी केली त्या फोटोग्राफरांना मी धन्यवाद देईन, कारण त्यांच्याच याच्या अनुषंगाने जे काही चित्र असते ते आरसासमोर आपल्या ठेवलेला असतो आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते कॅप्चर केलेलं असते ते कॅप्चरच्या माध्यमातून जे तज्ज्ञ असतील त्या तज्ज्ञांनी त्यांना दिलेलं ते बक्षीस आहे. मी त्यांना एक विनंती करीन, हे कॅप्चर करत असताना जर आपण जर भौतिकदृष्ट्या पाहिलं, सामाजिकदृष्ट्या जर पाहिलं तर आपण ते कॅप्चर करत असताना ह्या तालुक्याचे रस्ते जर कॅप्चर केले ना रस्ते, तर मला वाटतं जर बरं होईल. कारण अनुषंगाने ज्या सत्तेमध्ये कोण बसलेले असतील त्यांचं जर लक्ष त्याच्याकडे जाऊ द्या, त्यांचं लक्ष भलतीकडेच आहे. ते लक्ष वेधण्यासाठी मला असं वाटतं भविष्यामध्ये तुमच्या हातून ते चांगलं काम व्हावं असं मी आपल्याला विनंती करेन. कारण आता पाहिलं ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, आज खूप पाऊस पडलेला आहे अनेक ठिकाणी, अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, व्यापाऱ्यांचं अनेक या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हे होत असताना काही प्रोजेक्ट ह्या कर्जतमध्ये येत असतात, कर्जतमध्ये आलेले प्रोजेक्ट जेव्हा शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत का अनहिताचे आहेत हे न पाहता जेव्हा एखादा माणूस म्हणतोय या प्रोजेक्टला माझं सहकार्य आहे ना माझं प्रोत्साहन आहे, हा प्रोजेक्ट यावा अशी आमची इच्छा आहे. कुठल्या शेतकऱ्याची अशी इच्छा नाही का तो प्रोजेक्ट नाही आला पाहिजे, पण ते शेतकऱ्यांचे पुढील प्रश्न काय आहेत? जेव्हा तिथे त्या प्रोजेक्ट येतील, त्या प्रोजेक्ट आल्यानंतर जे शेतकरी तिथले प्रस्तावित आहेत त्यांना विस्थापित त्यांना पुनर्वसन करण्याची जागा कुठे असेल, कुठले क्षेत्र जाते, कुठलं क्षेत्र जात नाही, पण जे बाजूलाच राहिलं. पण एक मला असं वाटतं महाभागात कोणतरी आहे पत्रकार, त्यांनी शेतकऱ्यांची कुठली समस्या न मांडता एक महाभागाचं सांगितलं, त्यांनी असं असं भाषण केलं, तसं तसं केलं. आपण शेतकऱ्यांच्या समस्या तुम्ही जर मांडू शकत नाही, तुम्ही कसली पत्रकार? अनेक पत्रकार आमचे चांगले आहेत तिथे, पण एका वेळेला सगळ्यांचं नाव खराब होते. हे त्या अनुषंगाने त्या माणसाने लक्षात ठेवायला हवं. भाऊ, तुम्ही जे काम करताय प्रत्येकाला उत्तेजन, प्रत्येकाला त्याच्यामध्ये काही प्रशिक्षण असेल, विद्यार्थ्यांसाठी केलेलं काम असेल, सामाजिकदृष्ट्या आपल्या महिलांसाठी केलेले काही काम असेल, त्यांच्यासाठी घेतलेली काही धोरण असतील, त्या धोरणाच्या माध्यमातून आपण समाजापर्यंत पोहोचण्याचं जे काम करताय त्या अनुषंगाने तुम्हाला मी सलाम करतोय, कारण या याच माध्यमातून जनतेची सेवा घडत असते. सत्तेवर कोण आहे त्यापेक्षा काम कोण करतंय ही जनता तुमच्याकडे जास्त अपेक्षित ठेवलेलं आहे. म्हणून पुढच्या भावी आयुष्यामध्ये मी जास्त आपला वेळ न घेता मी आलेल्या सर्व स्पर्धकांना चांगल्या शुभेच्छा देतो.